आज अमावस्या सुरू होते संध्याकाळी 7 वाजता, ती उद्या संपणार आहे 4 वाजून 51 मिनिटांनी. त्यामुळे आपल्याला काही जे उपाय आहेत अमावस्येचे ते आज संध्याकाळीच करायचे, कारण की अमावस्या काळातच उपाय करतात संध्याकाळच्या वेळेस. त्यामुळे आज संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा. काय करायचं, आपल्याला एक वाटी छोटे थोडे तांदूळ घ्यायचे, मूठभर तांदूळ घ्या तरी चालेल. 2 भीमसेन कापूर घ्या. आपल्या मुख्यद्वाराच्या उंबऱ्यावरती तुम्हाला ते ठेवायचे, मुख्यद्वाराच्या उंबऱ्यावर ठेवायचे तुम्हाला, आणि तिथेच ती वाटी ठेवायची आणि त्याच्यावर कापूर जाळायचे आणि फक्त आपल्या पितरांना स्मरण करून त्यांना प्रार्थना करायची की तुमच्या कृपेमुळे सगळं चांगलं चाललंय, तुमची दृष्टी अशीच राहू दे, काय चुकलं मागलं क्षमा करा, हे बोलून बोलायचे, बस झाले एवढंच. आणि ते कापूर तिथे जळून देता आणि ती वाटी तुम्ही रात्रभर तिथेच ठेवा. रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. ती तुम्हाला उद्या दुसऱ्या दिवशी त्यातले तांदूळ जे आहेत तुम्ही पक्ष्यांना टाकायचे. तुमच्या आसपास पक्षी नसेल, टाकायला जागा नसेल, तर एखाद्या झाडापाशी ठेवा. तुळशीजवळ ठेवू नका, बाकी कोणत्या झाडाजवळ ठेवलं तरी चालेल. पक्ष्यांना खायला टाका. हे तुम्ही उद्या आज हा उपाय नक्की करायचा. सोबत तुम्ही तुमच्या मुख्यद्वाराच्या बाहेर एक चौमुखी दिवा लावायचा आहे. चौमुखी तुम्ही कणकेचा केला तरी चालेल, कणकेचा दिवा केला तरी खूप छान राहील, किंवा पंती असेल मातीची तरी चालेल. चौमुखी दिवा लावा, दक्षिणेकडे चौमुखी दिवा लावा. आपल्या पितरांसाठीच येते, त्यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला भेटायला आहे. हे छोटेसे उपाय आपल्याला करायचे, त्यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला भेटणार आहे, त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती राहणार आहे. सोबत तुम्ही जर महादेवाच्या मंदिरात जाणार असेल तर महादेवाच्या मंदिरात जावा तुम्ही. महादेवासमोर सुद्धा एक दिवा लावा, तिळाच्या तेलाचा लावा किंवा तुम्ही घीचा लावला तरी चालेल. तिथे दिवा लावा. पिंपळा झाडाखाली सुद्धा आज दिवा लावा, खूप छान राहतं. ह्या सेवा तुम्ही नक्की करा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद भेटतात. श्री स्वामी.